SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
म्हारळ गावातील क्रांतीनगरमधील असणारे रहिवासी निलेश देहकर यांचे घर कोसळले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही, परंतु अद्याप प्रशासनाचा एकही अधिकारी घटनास्थळी दाखल न झाल्यामुळे स्थानिकांमध्ये रोषाचे वातावरण आहे. घरातील महिला आणि मुले 2 मिनिटं अगोदरच दुकानात गेल्याने मोठा अनर्थ टळलाय. मात्र घरातील सामानांचे मोठे नुकसान झाले. घरासमोरील असलेल्या रिक्षाचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून घराच्या मलब्याखालील स्थितीबाबत शाश्वती नाही. ग्रामपंचायतीने व प्रशासनाने मदत करावी अशी देहकर कुटुंबियांची मागणी आहे. अद्याप कोणताही प्रशासकीय अधिकारी पाहणी करण्यासाठी आलेला नाही. घटनास्थळी ग्रामपंचायत प्रभारी सरपंच योगेश देशमुख, माजी उपसरपंच निलेश देशमुख, सामाजिक कार्यकर्ते विवेक गंभीरराव, रवींद्र लिंगायत, देवानंद म्हात्रे यांनी घटनास्थळी भेट दिली आहे.
इथे एक निलेश देहकर म्हणून त्यांचं घर आहे वरती आणि ते आता जो 2-3 दिवसाचा अतिवृष्टीचा पाऊस पडला त्यामुळे ती माती थोडी घसरून आणि ती त्यांचा किचनचा भाग, त्यांच्या घराच्या मागच्या साईडचा किचनचा भाग ही भिंत कोसळून ही आमचे सुनील सर आहेत चौधरी, त्यांच्या अंगण्यामध्ये ती भिंत पडली पूर्ण आणि काही जीवितहानी तिथं झालेली नाही, कारण की काम करत होते त्यांच्या सुनबाई, पण थोडक्यासाठी त्यांनी झाडं लावत होते, तर त्या साईडला गेल्यामुळं ते त्यांचा काय दुखरूप कोणाला काही झाले नाही दुर्घटना काही, पण नुकसान भरपूर झालेलं आहे. आता तलाठी मॅडमची सर्वांचं बोलणं झालं, आमच्या इथले सदस्य आहेत सगळ्यांची, सगळ्यांनी तहसीलदारांशी पण बोलणं झालं आणि त्यांनी सांगितलं आपण पंचनामा करून त्यांना भरपाई आणि गावठाणमध्ये असल्यामुळं त्यांना त्याची भरपाई मिळण्यात यावा असे आम्ही पत्रव्यवहार ग्रामपंचायतीकडून करतो आणि तहसीलदारांना तलाठी स्वतः येऊन तिथे काय असेल ती भरपाईचं नियोजन करणार आहेत.
अंदाजे निलेश देहरकर यांचं हे राहतं घर आहे आणि अतिवृष्टीमुळे खालचा भाग जो खचला व त्यामुळे त्यांचं पूर्ण अर्ध घर व त्याच्यामध्ये जवळजवळ किचन आणि बेडरूमचा भाग हा पूर्णपणे कोसळला, त्याच्यामुळे त्यांचं अतोनात नुकसान झालं. त्याचबरोबर हे घर ज्या अंगणामध्ये कोसळलं त्या कोसळल्यानंतर तर सुनील चौधरी नावाचे आमचे एक व्यक्ती आहेत, त्यांच्या रिक्षावरती एक कोसळलं आणि रिक्षाचं तर 100% नुकसान पूर्णपणे झालेलं आहे. आणि ही सदरची ही जागा पूर्ण गावठाणमधली आहे आणि या गावठाणाचा विस्तार वाढीचा प्रस्ताव आम्ही वेळोवेळी शासनाकडे दिलेला आहे. अशा प्रकारच्या दुर्घटना न व्हाव्या यासाठी विकास कामे इथे व्हायला पाहिजे. म्हणजे बिल्डिंग वगैरेचा प्रस्ताव करू शकतो, पण गावठाणचा प्रस्ताव प्रलंबित असल्यामुळं अशा प्रकारच्या दुर्घटना होतात. आमची शासनाकडे हीच मागणी आहे की यांना त्वरित नुकसान भरपाई सुद्धा मिळावी व गावठाणवाढीचा प्रस्ताव लवकरात लवकर शासनाने करावा, जेणेकरून इतर जी राहती घरं आहेत हे विकसित होऊन चांगल्या प्रकारचे संकुल इथं बनतील अशी आम्हाला आशा वाटते. ग्रामपंचायतच्या वतीने वेळोवेळी अशा प्रकारचे सर्वे केलेले आहेत आणि अशा प्रकारचे जी बांधकामं आहेत का असं वाटतं का ती बांधकामं निष्कासित झालेली आहेत किंवा पडण्यासारखी आलेले आहेत, त्यांना ग्रामपंचायत वेळोवेळी सूचना देते, नोटीस सुद्धा काढलेल्या आहेत का सदरचे बांधकाम आपण आपापल्या खर्चात काढावा किंवा सदरचं घर खाली करून आम्ही ग्रामपंचायत स्वतः तोडण्यासाठी कार्यवाही करत आहोत किंवा त्यांना घरकुल मिळावं यासाठी सुद्धा आमचे प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही ग्रामपंचायत मार्फत करत आहोत.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.